नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर चला जरा चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे बारामतीला चाललोय. इकडे हे पार गाडी तयार रेडी. काढा जरा चष्मा काढा.
हम्म.
काय म्हणता?
काय नाही, चाललोय थोडं बाहेर.
कुठं बाहेर?
मला काय माहिती, तूच म्हणले कुठेतरी कार्यक्रमाला जायचंय, तिकडे चाललोय.
<laughs> हां, तर मग पण आमच्या आधी उरकून गाडी बिडी.
हा, मग घरात जाऊन झोपू का?
<laughs> झोपता का? <laughs> चला तर पुरींचं आवडते, पुरींची.
कुठं चालली सांग की.
बारामतीला चाललोय, बड्डेला चाललोय.
कशाला चालली? तर सांग की.
चला तिथं गेल्यावर काढूया व्हिडिओ, बघू. हां चल, घालू नको, सॅकमध्ये घे ना.
मी
असू देत आता. चला तर चिव इकडे. तर चिमणीने आवरले, अनुष्काने पण आवरले. कुठं गेली ग? दातपडकी, दातपडकी बसली होय. ही ही वडणीने धर.
बसा.
सॅकमध्ये जर्किंग घ्यायला लावले त्यांनी, येताना थंडी वाजेल म्हणून.
तुला तर नाही का करायचं?
<laughs> मला नाही थंडी वाजत, मला भारी वाटतं उलट. चला तर असं
काय बाबा, थंडी नाही वाजत.
चला तर बारामतीत पोचलोय. आणि अशी अनुष्का तिची झोका खेळायला नादवलेली इथं मस्तपैकी. शुभ्रा आली आमची. शुभ्रा इकडे बघ, काय म्हणती? कुठं बसायचं? इकडे बघ.
झोक्यावर.
झोक्याव. तू इकडे बघ की, झोक्या बसायचंय.
तिकडे बघ की.
हा
सकाळपासून कटाण लावलाय तिनं.
काय?
चिवकड जायचंय आणि चिवला बोलव. चिवकड जायचंय, जसं व्हिडिओ कॉल चालू तसं तिचं तीच चालू या.
<laughs>
म्हणलं चल.
दुपारला म्हणली मी तुमच्या घरी यायची या.
<laughs> आता पण तिथं आलो, म्हणली कुठे चिवणीचं घर, आपण तर दुसरीकडे चालूया.
मी तुम
जा की तिला झोका.
<laughs>
चल झोक्यावर बसाय. चला. लय जीव तिचा चिववर, लय जीव चिववर.
हा
पडा ना ती, तिला धर.
पकडायला लाव.
तिला घर मोठं बाळ आहे, मोठं बाळ.
तिकडे छोट बाळ झोका खेळते. भारी वाटतंय ना? <laughs>
हळू ती, हळू ती, त्यांना धरायचं. तिला येतं का धरा हळू.
इकडे यांचं चाललंय.
शुभ्रा चाललंय खेळायचं.
काय म्हणता मग? चला की आता 7 वाजत आले.
चला की. हा,
ए शुभ्रा.
मम्मीने कशाची भाजी केली?
आपलं कडकडा.